दादुलगाव येथे भीषण अपघात, दोघे गंभीर जखमी, संतप्त जमावानं पेटवलं टिप्पर. जळगाव जामोद तालुक्यामध्ये येत असलेल्या दादुलगाव येथे दिनांक 22 मे रोजीच्या दुपारी वडाच्या झाडाखाली बसलेल्या दोघांना MH 28 BB 2860 क्रमांकाच्या टिप्परनं उडवून दिलं. यामध्ये दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. याबाबत सविस्तर वृत्त असे की काशीनाथ झालटे वय वर्ष 40, समाधान काळे वय वर्ष 55, दोघेही हनुमान मंदिराच्या समोरील रोड लगत असलेल्या वडाच्या झाडाखाली बसलेले असताना माणेगाववरून भरधाव वेगानं आलेल्या टिप्पर चालकाच्या वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं वडाच्या झाडाखाली बसून असलेल्या दोघांनाही जखमी केलं. यामध्ये काशीनाथ झालटे यांच्या दोन्ही पायांना गंभीर दुखापत झाली असून समाधान काळे हे सुद्धा जखमी झाले. अपघाताची माहिती वाऱ्यासारखी गावभर पसरली असता गावातील संतप्त जमावानं सदर टिप्परला आग लावून पेटवून दिलं. आगीमध्ये टिप्परचा पुढील भाग जळून खाक झाला. या अपघातातील जखमींवर खामगाव येथील सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीकांत निचळ हे आपल्या सहकाऱ्यांसोबत घटनास्थळी दाखल झाले. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या अगोदरही जळगाव जामोद तालुक्यातील माऊली फाटा येथे भरधाव वेगानं येणाऱ्या गिट्टीच्या टिप्परनं दोन बालकांसह एका वृद्ध महिलेला उडवून दिलं होतं. यामध्ये तिघांचाही दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना ताजीच असताना आज या घटनेनं खळबळ उडाली आहे. यामध्ये भरधाव वेगानं गाडी चालवणाऱ्यांवर कारवाई करणार तरी कोण, असा सर्वसामान्यांना प्रश्न पडला आहे.